मारपीट.
मागील काही दिवसांपासून पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीची चर्चा खरं तर सातत्यानं होताना दिसते. विशेषतः पुण्यातील कोथरूड परिसर येथील घटना सातत्याने एकापाठोपाठ एक होत आहेत. आपण कालच पाहिलं असेल, कालचा एक CCTV जो आहे तो चांगला मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एक तरुण खरं तर सोसायटीच्या आवारात शिरतोय, त्याच्या हातात बंदूक सदृश एक वस्तू आहे आणि ती बंदूक तो CCTV कॅमेऱ्यासमोर दाखवतोय. या घटनेची आज दिवसभरात चर्चा सुरू असतानाच पुण्यातील सहकारनगर परिसरातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. खरं तर भर रस्त्यात सायंकाळी 8ची वेळ आहे आणि भर रस्त्यात एक तरुण एका तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसतोय. खरं तर ही घटना घडत असताना त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिकांची ये जा दिसते, वाहनांची ये जा दिसते, मात्र इतकं असतानाही या तरुणाला कोणीही थांबवताना दिसत नाही. पुण्याच्या सहकारनगर परिसरातील हा व्हिडिओ आहे. मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना झाली असं सांगण्यात येतंय आणि त्या परिसरात जो शंकर महाराज उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलावरून जाणाऱ्या काही व्यक्तींनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये खाली सुरू असलेली ही दृश्य जी आहे ती कॅमेऱ्यात कैद केली आणि आज सकाळपासून सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आपण पाहिलं असेल, तुम्ही याच्या माझ्या शेजारच्या विंडोमध्ये मारहाणाची ही दृश्य पाहत असाल. खरं तर ही तरुणी आहे आणि पांढरा शर्ट घातलेला हा तरुण तिला खरं तर सुरुवातीला लाथाबुक्क्यांनी मारतो आणि इतकंच नाही तर ती तरुणी जेव्हा या ठिकाणाहून निघून जायला लागते तेव्हा देखील तिच्यावर हा तरुण हात उगारतो, लाथाना मारतोय आणि त्यानंतर ही तरुणी एका रिक्षात बसून जाताना दिसते. मात्र ही रिक्षात बसल्यानंतर काही वेळात ही तरुणी परत खाली उतरते आणि त्यानंतर परत हा तरुण तिला मारताना दिसतोय. पुण्याच्या सहकारनगर परिसरातला हा व्हिडिओ आहे. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खरं तर याविषयी आम्ही जेव्हा पोलिसांकडे या व्हिडिओविषयी विचारण्यासाठी गेलो किंवा त्या पोलिसांना फोन केले तेव्हा मात्र पोलिसांकडे याविषयी अद्याप कुठलीही माहिती नाहीये. आम्ही जेव्हा Pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना या व्हिडिओविषयी विचारलं तेव्हा या प्रकरणात अजूनही आमच्याकडे तक्रार देण्यासाठी कुणीही आलं नाही, त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल नाही. इतकंच नाही तर या व्हिडिओ दिसणारे हे तरुण तरुणी कोण आहेत, या तरुणाने त्या तरुणीला मारहाण का केली, नेमकी चूक कुणाची आहे आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार झाल्यानंतर हे तरुण तरुणी नेमके गेले कुठे याची कुठलीही माहिती आतापर्यंत तरी पोलिसांजवळ नाहीये. खरं तर सहकारनगर परिसर हा वर्दळीचा परिसर आहे, त्या ठिकाणाहून मोठ्या संख्येनं वाहनांची ये जा होत असते आणि तुम्ही या व्हिडिओत पाहिलं असेल तर यावेळेस सुद्धा मोठ्या संख्येनं दुचाकी असतील, चारचाकी असतील, वाहनं जाताना दिसत आहेत. या वाहनांच्या मध्ये ही तरुणी आणि हा तरुण या दोघांमध्ये हा वादावादीचा प्रकार सुरू आहे. मात्र इतकं असतानाही या तरुणाला कुणीही रोखण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे पुन्हा एकदा पुण्यातील या गुन्हेगारी घटनेची चर्चा जी आहे ती होताना दिसतीये. खरं तर आपण पाहिलं असेल, मागील काही महिन्यांपासून पुण्यातील या गुन्हेगारी घटनाच्या चर्चा सातत्यानं होताना दिसत आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं पुण्यातील कोथरूड परिसरातील घटना ज्या आहेत त्या सातत्यानं सोशल मीडियावर असतील किंवा माध्यमामध्ये हायलाईट होताना दिसत आहेत. नुकतंच प्रकरण म्हणजे गुंड निलेश घायवळ याचं प्रकरण असेल. खरं तर गुंड निलेश घायवळ याच्या गुंडांनी कोथरूड परिसरात काही सर्वसामान्य नागरिकांना मारहाण केली, कोयत्यानं मारलं, काही लोकांच्या दिशेने त्यानं गोळीबार देखील केला आणि त्यानंतर घायवळ टोळीची चर्चा सुरू झाली. घायवळ टोळीवर गुन्हा दाखल झाला. इतकंच नाही तर या टोळीचा प्रमुख जो आहे निलेश घायवळ याच्यावर देखील मोक्का कायद्यानुसार कारवाई केली. मात्र पोलीस जेव्हा त्याला पकडण्यासाठी गेले तेव्हा मात्र हा घायवळ परदेशात पसार झाल्याचं समोर आलं. त्यानंतर या निलेश घायवळला पासपोर्ट कोणी दिला अशा चर्चा सुरू झाल्या. खरं तर आपण पाहिलं असेल, निलेश घायवळ हा कुख्यात गुंड आहे, त्याच्यावर अनेक खुनाचा गुन्हा आहे, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आणि असं असताना या निलेश घायवळला पासपोर्ट नेमका कोणी दिला अशी चर्चा सुरू आहे. आणि पोलिसांकडे नेमके पोलीस त्याचा तपास करत असतानाच पुण्यातील हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही आता पाहताय तो व्हायरल झाला आणि पुन्हा एकदा पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला की काय अशी शक्यता किंवा अशी भीती जी आहे ती सर्वसामान्य पुणेकरांना वाटायला लागली आहे. कारण आपण पाहिलं असेल सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारासचा हा व्हिडिओ आहे आणि भर गर्दीचं ठिकाण आहे, रस्त्यावरून वाहनांची ये जा सुरू आहे. असं असतानाही या तरुणीला हा तरुण मारहाण करताना दिसतोय. आणि त्यानंतर विशेष म्हणजे या तरुणीला ही मारहाण होत असताना कुणीही ही मारहाण सोडवण्यासाठी म्हणा किंवा त्या तरुणाला अडवताना दिसत नाही. त्यामुळं पुणेकरांना नेमकं झालं काय असा प्रश्नही वारंवार उपस्थित केला जातोय. आणि त्याहूनही धक्कादायक बाब म्हणजे या घटनेला आता 24 तास उलटून गेले आणि असं असतानाही पोलिसांकडे या घटनेविषयी कुठलीही माहिती नाहीये. व्हायरल व्हिडिओ त्यांच्याकडे गेलाय, पण या व्हिडिओ दिसणारे हे तरुण तरुणी नेमके कोण आहेत, त्यांच्यात नेमकी कशामुळे भांडणं झाली होती, ते नेमके कुठे निघाले होते, याचा कुठलाही पत्ता किंवा याची कुठलीही माहिती अजूनपर्यंत तरी पोलिसांपर्यंत नाही. खरं तर ज्या परिसरात ही संपूर्ण घटना घडली त्या परिसरात मोठ्या प्रमाणात CCTV आहेत, रस्त्यावर CCTV आहेत, तिथून काही अंतरावर सिग्नल आहे, तिथे सुद्धा CCTV आहेत. पोलिसांनी ठरवलं असतं तर अवघ्या काही तासात CCTV check करून म्हणा किंवा त्या परिसरातील नागरिकांशी विचारपूस करून यांनी या घटनेच्या मुळापर्यंत ते पोहोचू शकले असते. हे तरुण तरुणी नेमके कोण आहेत याचा शोध पोलिसांनी लावू शकले असते. मात्र आज काही वेळापूर्वी जेव्हा मी इथल्या pune पोलीस दलातील काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांच्याकडे मात्र या घटनेविषयी अद्याप कुठली नाही आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हणजे या प्रकरणात अजूनपर्यंत तक्रार देण्यासाठी आमच्यापर्यंत कुणीही आलं नाही, त्यामुळे या प्रकरणात कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. एक प्रकारे अशी इतकी मोठी आणि गंभीर स्वरूपाची घटना घडलेली असताना pune पोलीस इतके शांतपणे कसे काय बसून राहू शकतात, हा प्रश्न जो आहे तो पुन्हा सर्वसामान्य पुणेकरांना पडलेला दिसतोय. आपण पाहिलं असेल पुण्यातील ही जी घटना आहे ती अतिशय गंभीर स्वरूपातली आहे असं म्हणावं लागेल. खरं तर आपण पाहिलं असेल सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, मोठ्या संख्येनं तरुण तरुणी गरबा खेळण्यासाठी घराबाहेर रात्री उशिरापर्यंत असतात. संपूर्ण pune शहरात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे हे गरब्याचे कार्यक्रम जे आहेत ते भरवले जातात आणि त्यासाठी मोठ्या संख्येनं पुणेकर घराबाहेर असतात. रात्री 10 पर्यंत, रात्री 12 पर्यंत गरब्याचे हे प्रोग्राम चालत असतात. आणि असं असताना पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा जो आहे तो या घटनेनं ऐरणीवर आला आहे. या भर दिवसा म्हणा किंवा भर गर्दीमध्ये धुडगूस घालणाऱ्या या गुन्हेगारांना किंवा या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याची भीती राहिली की नाही असा प्रश्न जो आहे तो वारंवार उपस्थित होताना दिसतोय. खरं तर आपण पाहिलं असेल पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी वर्षभरापूर्वी जेव्हा पुण्याच्या पोलीस आयुक्त पदाची सूत्र स्वीकारली तेव्हा त्यांनी पुण्यातील गुन्हेगारी संपुष्टात आणणार अशी एक प्रकारे सांगत गुन्हेगारांना काय म्हणू शकतो आपण दम दिला होता. पुण्यातील कुख्यात गुंडांची त्यांनी पोलीस आयुक्तालयात परेड काढली होती आणि गुंडगिरी करू नका असं सांगत एक प्रकारे त्यांना इशारा दिला होता. मात्र मागील काही दिवसातील घटना आपण पाहिल्या तर लक्षात येते की ही गुन्हेगारी काही थांबलेली दिसत नाहीये. पुण्यातील गुन्हेगारांच्या ज्या प्रमुख टोळ्या आहेत त्यांचीच नावं खरं तर सातत्यानं समोर येत आहे. फेब्रुवारी महिन्यात आपण पाहिलं असेल कुख्यात गुंड गजा मारणे याच्या गुंडांनी भर रस्त्यात लोकांवर हल्ला केला आणि त्यानंतर जाग आलेल्या पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या ज्या आहेत त्या आवळण्यास सुरुवात केली होती. तर दुसरीकडे पुण्याच्या हडपसर परिसरातील कुख्यात गुंड टिपू पठाण याने देखील अनधिकृतपणे लोकांच्या जमिनीचा ताबा घ्यायला सुरुवात केली होती आणि तक्रार आल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि या टोळीला तुरुंगात धाडलं. त्यानंतर पुण्यातील ह्या गुन्हेगारी घटना थांबणार असं वाटत असतानाच पुण्यातील निलेश घायवळ टोळीचा प्रताप जो आहे तो समोर आलाय. या टोळीच्या गुंडांनी भर रस्त्यामध्ये कोथरूड परिसरात दोन तरुणाला मारहाण केली होती. एकावर कोयत्यानं वार केले होते तर दुसऱ्याच्या दिशेने गोळीबार केला होता आणि त्यानंतर खळबळून जागे झालेल्या पोलिसांनी पुन्हा एकदा या घायवळ टोळीच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली. त्याच्या 10 गुंडांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्या टोळीवर मोक्कानुसार कारवाई केली. मात्र या टोळीचा प्रमुख जो आहे तो परदेशात पळून गेला. त्यामुळं सातत्यानं घडणाऱ्या या घटना थांबणार कधी असा प्रश्न जो आहे तो पुणेकर मागील काही दिवसांपासून विचारताना दिसत असतानाच पुण्यातील हा जो तुम्ही माझ्या शेजारी पाहत असाल हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून या व्हिडिओत दिसणाऱ्या या तरुण तरुणींचा शोध कधी लागणार असा प्रश्न पुणेकर विचारताना दिसत आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.